उत्तम सुगरण होण्यासाठी किचन टिप्स. टिप नंबर 1, नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवावा. चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. टिप नंबर 2, आपल्या घरामधील तुपाचे भांडे, तेलाची बॉटल किंवा किटली या भांड्यांच्या खाली त्याच्या साईजच्या ताटल्या ठेवाव्यात किंवा न वापरलेले प्लॅस्टिकचे डबे असतील किंवा त्यांचे झाकण ठेवावे. त्यामुळे तेलाचे डाग ओट्यावर लागत नाही आणि ओटा आपला व्यवस्थित राहतो. टिप नंबर 3, बाजारातून किराणा आणल्यानंतर भरून ठेवल्यानंतर उरलेले पॅकेट रबर लावून डब्यामध्ये ठेवा. त्यामुळे पॅकेटमधील सामान डब्यात खाली सांडत नाही व एकमेकांत मिक्स होत नाही. टिप नंबर 4, हिरव्या भाज्या नेहमी भांड्यावर झाकण ठेवून शिजवाव्यात. त्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जात नाही. टिप नंबर 5, किचनमधल्या चाकूची धार कमी झाली असेल तर चहा पिण्याच्या कपाच्या तळाने घासा, धार तेज होईल. टिप नंबर 6, कडधान्यामध्ये वर्तमानपत्राचे तुकडे घालून ठेवावेत. यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्याभोवती येणार नाहीत. टिप नंबर 7, ॲल्युमिनियमची भांडी काळी पडली असेल तर आंघोळीच्या साबणाचा वापर करून घासा, भांडे पांढरे शुभ्र निघतात. टिप नंबर 8, स्वयंपाकघरात लागणारे मसाले एकदम भरपूर तयार करू नयेत. 3 किंवा 6 महिन्यांचेच करावेत. त्यामुळे मसाले स्वाद कमी होत नाहीत. टिप नंबर 9, कुकरमध्ये भात शिजवताना 1 ग्लास तांदळासाठी 1.5 ग्लास पाणी वापरा, भात छान होईल. टिप नंबर 10, बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवावा. त्यामुळे पदार्थ छान फुलून येतात. टिप नंबर 11, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवताना टोमॅटो आणि कांदे उकडून त्याची बारीक पेस्ट करा. ग्रेव्ही चविष्ट आणि दाटसर होईल. टिप नंबर 12, लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावे. टिप नंबर 13, कोणताही पदार्थ बनवताना खोलगट भांड्यात न बनवता पसरट भांड्यात बनवावा. त्यामुळे पदार्थ लवकर शिजला जाईल आणि गॅसची देखील बचत होईल. टिप नंबर 14, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, तो होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले असेल तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत.
टिप नंबर 15, समोसे कचोरी कुरकुरीत होण्यासाठी मैद्यामध्ये थोडे तेलाचे मोहन टाका, त्यामुळे समोसे कचोरी कुरकुरीत होतात. टिप नंबर 16, दूध गरम करताना नेहमी मंद गॅसवर गरम करावे, त्यामुळे दूध छान तापले जाते व त्यावर दाट साय येते, शिवाय दूध उतू देखील जात नाही. टिप नंबर 17, डाळ तयार करताना गावरान तुपाची फोडणी देऊन पहा, हॉटेलसारखी चव येते. टिप नंबर 18, तूप वापरताना नेहमी शुद्ध तुपाचा वापर करा. टिप नंबर 19, टोमॅटोची प्युरी करताना नेहमी आंबट होते आणि ती आंबट होऊ नये म्हणून टोमॅटो शिजवून त्यामधील बिया काढून घ्या, प्युरी आंबट होणार नाही. टिप नंबर 20, गुळाचा चहा करताना चहा पावडर दूध चांगले उकळून घेतल्यानंतर शेवटी गूळ टाका, चहा नासणार नाही. वरील सर्व टिप्स आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.